नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील पर्यटक व हिंदू बांधवांवर झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्याचा आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा नेते तथा चंद्रपूर जिल्हा शहर उपाध्यक्ष राहुल देवतळे यांनी तीव्र शब्दात निषेध केला. या संदर्भात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने चंद्रपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांना एक लेखी निवेदन दिले. यावेळी त्यांचे सोबत ॲडव्होकेट निमेश मानकर, मनोज बंडीवार, वसंत पवार, सुहास पिंगे व अभय राऊत उपस्थित होते. किरण घाटे, विशेष प्रतिनिधी.
पूर्ण आवाज. आज माननीय जिल्हा पोलीस अधिकारी साहेबांना आज निवेदन देण्यात आले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे. जो 22 तारखेला पहलगाम इथे काश्मीर पर्यटकांवर दहशतवाद्याकडून जो हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. या हल्ल्यामध्ये जे पर्यटक आज स्वर्ग म्हटलं जाते, काश्मीर इथे जो स्वर्ग आहे, त्या स्वर्गात जो आमच्याकडले जे पर्यटक फिरायला गेले, त्या पर्यटकावर असा भारी हल्ला झाल्यानंतर हे खूप मोठी शोकांतिका आहे. त्या ठिकाणी कोणतीही पोलीस यंत्रणा नव्हती. आज एवढ्या मोठ्या संख्येने तिथं पर्यटक असल्यानंतर, 370 कलम हटवल्यानंतर त्यांच्या मनामध्ये एक ही गोष्ट होती की आम्हाला आज इथे कोणती भीती नाही. पण एवढ्या मोठ्या संख्येने पर्यटक राहिल्यानंतर तिथे कोणती सैनिक तैनात नाही. अगर आज तिथे सैनिक तैनात असती तर एवढा मोठा हल्ला झाला नसता, आमच्या पर्यटकावर एवढ्या मोठ्या संख्येने गोळीबार झाला नसता. आज ज्या मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आणि चंद्रपूर शहरवाशांतर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. असे हमले झाले नाही पाहिजे. वारंवार जे हमले होऊन राहिले याचा मी जाहीर निषेध करतो. सरकारने कुठंतरी याची दखल घेऊन जसेच्या तसे उत्तर या आतंकवाद्याला दिले पाहिजे, अशी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जाहीर मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.